जय आदिशक्ती. मी संगीता खोकले. अदृश्य अस्तित्व या चॅनलमध्ये सर्व ईश्वरांच्या लाडक्यांचे आणि लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय असा आहे की मृत व्यक्तीचे फोटो किंवा पूर्वजांचे फोटो टाक देवाऱ्यामध्ये आणावे लावावेत किंवा कुठे लावावेत किंवा आप आपल्या घरामध्ये पाहिजेत ठेवलेले चांगले असते का नाही, ह्या ह्या गोष्टींच्या विषयावरती आजची चर्चा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे माझ्या चॅनलमध्ये नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. बंधू भगिनींनो, काय होतं ना की आपल्या घरामध्ये कधी कधी पूर्वजांचे फोटो असतात, पण ते कुठे लावायचे असते आपल्याला माहिती नसतं. आपण कुठल्याही भिंतीला लावून देत असतो. तर तसं नव्हे, पूर्वजांची ही एक दिशा वेगळीच असते. जशी की देवी देवतांची दिशा असते तशीच पूर्वजांची दिशा देखील वेगळी असते. पूर्वजांची दी जी दिशा आहे किंवा दक्षिण दिशा जी आहे ती पूर्वजांची दिशा मानलेली आहे. यम यमांची दिशा आहे. त्या दिशेला तुम्ही तुमच्या घरामध्ये फोटो असेल तर तुम्ही त्या त्या दिशेला तो फोटो लावावा. जर तुमच्या देवघरात पूर्वजांचे टाक आहेत किंवा तुम्हाला काही, मला एक कुणीतरी प्रश्न विचारला होता की ताई आमच्या घ आमच्या घरामध्ये पूर्वजांचा फोटो आहे तो तो ठेवावा का नाही ठेवावा. हे बघा, ती तुमची श्रद्धा आहे, पण माझं मत की देवा देवा देव आणि हे पूर्वज ते एका ठिकाणावरती बसत नाही. पण पूर्वजांचे फोटो म्हणजे पूर्वजांचे जे टाक आहेत ते विशेष कार्यासाठी तुम्ही जर केलेले असेल तर ते त्यांना कुठेतरी तुम्ही ठेवून म्हणजे वेगळ्या ठिकाणी ठेवावं. पूर्वजांचे टाक घरामध्ये नसावेच. जर तुमचा प्रीत फोटो वगैरे ठेवला तर तो ठीक आहे, तुमच्या आदरभावाने तुम्ही फोटो ठेवत असता, तुमचा आदर असतो त्या म्हणजे आदराने तुम्ही तो फोटो ठेवण्यात तुमच्या घरामध्ये ठेवण्यात येतो. ते व्यक्ती व्यक्तीचा तुम्ही तुमचा तुम्ही खूप आदर करत असता म्हणून तुम्ही आदराने फोटो बनवता. तो ती एक वेगळी ती एक वेगळा उद्देश आहे. पण तुमच्या घरामध्ये उद्देश म्हणजे फोटो ठेवावेच का असं काही नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही ठेवू शकता, नसेल तर नाही ठेवू शकत. आता जो पितृदोष असतो जो पितृदोष असतो आपल्याला बघा, पितृदोष असतो तर आपल्याला कोणी कोणी ब्राह्मण तुम्हाला देखील सांगत असेल की तुमच्या घरावरती पितृदोषांचा त्रास आहे. तर पितृदोषांचा त्रास हा का बरं होतो, तर हेच तर आपण कुठेही त्यांचा फोटो लावत असतो किंवा मग आपल्या काही पितृश्राद्ध असतं, पितृ पंधरवड्यामध्ये जर आपण पितृंचं श्राद्ध घालत असतो तो आपल्या वेळेत होत नसेल, त्या कारणाने पितृदोषांचा हा त्रास लागू होतो. जे पारंपरिक आपण पितृ पितृदोषांचा जो आपला विधी असतो तो आपण करत नाही, त्याच्यामुळे पितृदोषांचा त्रास चालू होतो. ज तर पितृदोषांचा त्रास खरोखर घरामध्ये असेल तर तुमच्या घरामध्ये चिडचिडेपणा होतो. तुमची जॉईंट फॅमिली असेल तर एकमेकांचं जमत नाही किंवा कुठलं कार्य तुम्ही करायला जात असेल त्याच्यामध्ये तुम्हाला अपयश येत असतं सतत सतत एखाद्या आजारी राहत असेल किंवा खूप कष्ट करता पण तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, अशासुद्धा गोष्टी तुमच्या घरामध्ये यायला चालू होऊन जातात. तर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमच्या घरामध्ये खरोखर जर फोटो असेल तर तो फोटो पहिले काढावा आणि दक्षिण दिशेला लावून लावायला पाहिजे.
जर अमावस्या असेल तर अमावस्या दिवशी तुम्ही तो फोटो पूजायला पाहिजे, तिथे धूप दीप लावायला पाहिजे आणि त्यांचा त्यांना नैवेद्य देखील तिथे चढवायचा आहे तुम्हाला. मग काही काही लोकांना लोकांच्या मनामध्ये एक विशेष असतं की बघा आपण जेव्हा देवी देवतांना जेव्हा नैवेद्य करत असतो किंवा काही विशेष म्हणजे सण वगैरे तिथी असेल तर त्या त्या तिथीला आपण पूर्वजांना नैवेद्य द्याव द्यावाच का? तर बघा तुमचे पूर्वज काय तुमचा नैवेद्य खायला येणार नाही आहेत, त्यामुळे तुम्ही नाही ठेवला तरी चालेल, काही हरकत नाही. पण अमावस्येच्या दिवशी विशेष ठेवावा. आणि देवांची जशी आपण पूजा करत असतो की धूप दीप आपण करत असतो दररोज, त्या नित्यनियमाने पूर्वजांचा पू पूर्वजांची पूजा करण्याची काही गरज नाही, नाही केली तरी चालेल, ते काही विशेष नाही आहे की तुम्ही केलीच पाहिजे, त्यांची तशी पूजा काही केल्या जात नाही दररोज. तर आणि अजून जो आपला ईशान्य कोपरा असतो, मी एका ठिकाणी बघितलेला ईशान्य कोपरा असतो ना, तर ते ईशान्य कोपऱ्यामध्ये देवांचे म्हणजे देवांची जो ईशान्य कोपरा आहे म्हणजे पूर्व दिश पूर्व आणि उत्तरेचा जो मधला को मधला कोपरा आहे तो आहे ईशान्य कोपरा. तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये पूर्वजांचे फोटो वगैरे बिलकुल लावून नाही येत, ते ती एक देवतांची दिशा आहे, तिथे पूर्वजांचे फोटो लावू नये. देवाच्या समोरासमोर देखील पूर्वजांचे फोटो लावू नये. तुमचं किचन घर असेल त्या किचन घरामध्ये देखील पूर्वजांचे फोटो लावायचे नाही आहेत. तुमची झोपण्याची जागा असेल किंवा बेडरूम, तिथे सुद्धा पूर्वजांचे फोटो लावू नयेत. अशा ठिकाणी पूर्वजांचे फोटो लावू नये. पूर्वजांचे फोटो लावायचे असेल तुम्हाला तर तुम्ही दक्षिण दिशेला, मी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही दक्षिण दिशेला फोटो लावावात. आणि तुमच्या घरामध्ये जर ख तुम्ही असं अमावस्येला त्यांना नैवेद्य द्यायचा आहे, त्यांच्या मनामध्ये त्यांना फोटो असेल तर तुमचा तो दक्षिण दिशेला लावावात. आणि हळूहळू जसं तुमचे पूर्वज तुमच्यावरती प्रसन्न होत जातील तसं तुमच्या घरामधील तुम्हाला कळेल की तुमचा पितृदोष गेला. म्हणजे काही लोकांना क काही लोक विधीसुद्धा करून येत असतात, तर मग ते म्हणतात की आम्हाला कसं कळतं की पूर्वजांचा आमच्यावरचा म्हणजे जो पितृदोषांचा त्रास आहे तो गेला का? हे पहिले समजून घ्या की पितृदोष तुम्हाला आहे म्हणजे तुमच्यावर काही मोठा कोप नाही झालेला. जे तुमच्या काही पारंपरिक विधी किंवा पितृश्राद्ध आपण करत नाही, जे तुमच्यामध्ये आणि त्या पूर्वजामध्ये अंतर पडलेलं असतं त्या दुराव्याला पितृदोष म्हणलेला आहे. तर तुमचा तो विधी नीट झालेला नसतो म्हणून पितृदोषाचा त्रास तुम्हाला लागलेला असतो. तो काही मोठा तुमच्यावरती कोप झालेला नाही. तर तुम्हाला पूर्वजांची सेवा करायची आहे. तुम्ही ग पूर्वजांचा त्रास तुमचा निघून जाईल. तुमच्या घरामध्ये जसं तुमच्या घरामध्ये जसं पहिले वातावरण होतं की तुम्हाला तुमचं एकमेकांच्या घरामध्ये जमत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये सतत कुठल्याही कार्यामध्ये अपयश असे अपयश येत असेल किंवा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, घरामध्ये स सतत भांडण झगडा असे वाद चालू असतात आणि मग ते तुमचा जो पितृदोषांचा त्रास कमी होतो तेव्हा तुमच्या घरामध्ये ते वातावरण एकदम नीट होत जातं. तुमच्या घरामध्ये सगळे एकत्र घिळमिळाने बसलेले असतात किंवा तुमच्या घरामध्ये वातावरण खूप शांत असतं. तर तसं जर तुमच्या घरामध्ये झालं तर तुम्ही असं समजून जावा की तुमचा पितृदोषांचा त्रास कमी झालेला किंवा ज बंद पूर्णपणे थांबलेला आहे किंवा कमी झालेला आहे, त्यावरनं तुम्हाला कळून यायला लागतं. तर पितरांचे फोटो असेल तर या मी जे सांगितलं आहे या पद्धतीने तुम्ही फोटो दक्षिण दिशेला लावावेत. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तर माझ्या तुम्हाला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. तुमच्या जरी देखील काही अडचणी असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, तुम्ही कॉल करू शकता. कुठल्याही संदर्भात असू दे, आध्यात्मिक असू दे, वाऱ्याच्या संदर्भात कुठल्याही विषय असो तुम्ही विचारू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंट करून कळवा. आणि तुमच्या आमच्या या सर्व प्रयत्नांसाठी तुमची एक लाईक आमच्या खूप महत्त्वाची असते, त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक देखील करायचं आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय आदिशक्ती.